रामकृष्ण हरी. श्री वारकरी प्रबोधन महासमिती आयोजित श्री पांडुरंगाचा पालखी सोहळा प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दिनांक 7 जानेवारी 2024 रविवार रोजी कॉटन ग्रीन श्रीराम मंदिर ते वडाळा विठ्ठल मंदिर इथपर्यंत संपन्न होणार आहे. श्री वारकरी प्रबोधन महासमितीने गेली 23 वर्षापूर्वी या पांडुरंगाच्या पालखी सोहळ्याची सुरुवात केली. वारकरी संप्रदाय वैभव संपन्न असताना मुंबईसारख्या महानगरीमध्ये सर्व वारकरी संप्रदायाला एकत्र करून या वारकरी संप्रदायाचं वैभव वाढवण्याकरता आणि मुंबईकरांना पालखी सोहळ्याचा आनंद मिळावा म्हणून हा एक दिवसीय पालखी सोहळा मुंबई महानगरीमध्ये सुरू केला. हजारो वारकरी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होतात. माऊलीच्या असणाऱ्या पालखी सोहळ्याप्रमाणे पुढंही दिंड्या असतात, दिंड्यांचे नंबर असतात, मागच्याही दिंड्यांना नंबर असतात. पुढं घोडा असतो, हत्ती असतो. घोड्याच्या गोल रिंगणाचा कार्यक्रम सुद्धा या मुंबईसारख्या महानगरीमध्ये दाखवण्यात येतो. मुंबईची लोक या पालखी सोहळ्याची आसुस्तेने वाट पाहत असतात, कारण त्यांना एक दिवसामध्ये पंढरपूरच्या असणाऱ्या वारीचा आनंद त्या ठिकाणी मुंबईमध्ये मिळतो. म्हणून हे हजारो असणारे मुंबईकर लोक, मुंबईकर भक्त मंडळी या पांडुरंगाच्या पालखी सोहळ्याचं स्वागत करतात, सेवा करतात. पालखी सोहळ्यामध्ये मुंबईसारख्या महानगरीमध्ये काय बदल झाला? जेव्हापासून पालखी सोहळा मुंबईमध्ये सुरू झाला तेव्हापासून मुंबईमध्ये वारकऱ्यांना वेगळ्या दृष्टीने पाहण्याची जी दृष्टी होती ती दृष्टी थांबली. आता सर्व लोक कपाळाला गंध पाहिलं, डोक्याला टोपी पाहिली का सर्व लोक माऊली म्हणून नमस्कार करतात, त्यांच्या चरणावरती डोकं ठेवतात. हे श्री पांडुरंगाच्या पालखी सोहळ्याचं यश आहे. म्हणून हा पालखी सोहळा अव्याहत सुरू राहावा याच्याकरता सर्व वारकऱ्यांनी सहभागी व्हायचं असतं. सर्व वारकरी सहभागी होतात. याही वर्षी तो संपन्न होणार आहे. त्या पालखी सोहळ्यामध्ये संत संमेलन होतं, घोड्याचं गोल रिंगण होतं आणि महाराष्ट्रामध्ये ज्या कीर्तनकार मंडळींनी वारकरी संप्रदायाची सेवा केली त्यांना वारकरी रत्न पुरस्कार देऊन व वारकरी सेवाभूषण हैबतराव बाबा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येतं. म्हणून आतापर्यंत कितीतरी कीर्तनकारांची संपूर्ण पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. तो सोहळा याही वर्षी संपन्न होणार आहे. आपण त्या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं आणि प्रति पंढरपूर वडाळा विठ्ठल मंदिर या ठिकाणापर्यंत आपण पालखीच्या बरोबर चालावं आणि आरती संपली का नंतर पसायदान म्हणून या सर्व सोहळ्याची सांगता होती. म्हणून आपण सर्वांनी सहभागी व्हावं अशी मी सर्वांना विनंती करतो. हा पालखी सोहळा प्रत्येक घरापर्यंत जावा याकरता आम्ही यावर्षी भक्ती गुरुकुल या चॅनलवरती प्रत्येक घरोघरी लाईव्ह हा पालखी सोहळा करण्यात येणार आहे. तरी आपण त्या पालखी सोहळ्याचा घरी बसूनही आनंद घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो.